श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1918व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध द्वितीया, शनिवार दिनांक 26 जुलै 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 20/5/1995, बैठक क्रमांक 184. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. भाग 36वा. आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज करताना परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी पुढे म्हणतात, वारकरी पंथाचे वैशिष्ट्य म्हणजे वारकरी कुटुंबातील शक्यतो मुख्य व्यक्ती नाहीतर इतर कोणीतरी त्या कुटुंबातील व्यक्ती ही दरवर्षी पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात असते. आषाढी नाहीतर कार्तिकी एकादशीला जाऊन दर्शन घेता आले तर उत्तम, नाहीतर वर्षातून केव्हा तरी एकदा ते पंढरपूरला जाऊन दर्शन घेत असतातच. सहसा ही मंडळी वारी चुकवत नसतात. भगवंताबद्दल हा एक प्रकारचा ध्यासच असतो. म्हणूनच एकदा पंढरपूरला जाऊन आले तरी पुन्हा तिकडे कधी यायचे हे ती मंडळी पंढरपूरहून घरी येतानाच वाटेत ठरवत असतात. तुम्ही सर्वांनी त्यांचे उदाहरण लक्षात ठेवून वागाच. पुढील काळात मी गाणगापूरला, नृसिंहवाडीला माझ्या गुरूंच्या दर्शनासाठी जाऊ शकलो नाही तर तुम्ही वर्षातून एकदा तरी गाणगापूरला जात जा. पुन्हा तुझे दर्शनासाठी लवकर येण्यास मिळो अशी प्रार्थना तीर्थक्षेत्रातून निघताना सर्वांनी करावी. प्रार्थनेचे परिणाम निश्चितच घडत असतात. हे सर्व अव्यक्तातून व्यक्त होत असते. मनुष्यसुद्धा सुरुवातीला मातेच्या पोटामध्ये अव्यक्तच असतो. झाडाला सुद्धा सुरुवातीला पाने, फुले, फळे काहीच नसतात, परंतु या सर्व गोष्टी पुढील काळात व्यक्त होत असतातच. आपण जे अन्न खातो ते खाल्ल्यानंतर आपल्याला ईश्वरी शक्ती येत असते. अशा प्रकारे अव्यक्तातून व्यक्त असा हा प्रकार सर्वत्र दिसून येत असतो. वारकरी साधारण आषाढी एकादशीला पंढरपूरला तर कार्तिकी एकादशीला आळंदीला दर्शनासाठी जात असतात. आपल्या शास्त्राप्रमाणे चतुर्थी व एकादशीला माणसांची शक्ती क्षीण झालेली असते. म्हणूनच या दोन दिवशी कार्याला सुरुवात केली तर ते कार्य यशस्वी होत नाही. त्यामुळे चतुर्थी व एकादशी या दोन्ही तिथी उपासनेच्या समजल्या जातात.
तुम्ही हे सर्व लक्षात ठेवा. खूप माणसे हे दिवस उत्तम समजून त्या दिवशी शुभकार्य आयोजित करीत असताना दिसतात. हे चुकीचे आहे. शुभकार्य करण्यासाठी आपल्याकडे 3.5 मुहूर्त सांगितलेले आहेत. 1 नववर्ष प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा, 2 दिवाळीतील पाडवा, 3 दसरा आणि 4 अक्षय तृतीया. यातील अक्षय तृतीयेचा दिवस अर्धा शुभ समजला जातो. आळंदीची पालखी ज्येष्ठ व वद्य 8ला पंढरीला जायला निघते व आषाढ शुद्ध 10ला पंढरपूरला पोचते. ज्ञानेश्वरांनी वारकरी पंथ सुरू केला आहे तर तुकारामांनी त्यात मोलाचे कार्य केले आहे. त्यामुळे वारकरी पंथामध्ये मोठी भर पडली आहे. जेव्हा आळंदीहून पालखी निघते तेव्हा ज्ञानेश्वरांच्या येथील कळस भाविकांना हलताना दिसतो. कळस हलतो याचा अर्थ तेथून पालखी पंढरपूरला निघण्यासाठी परवानगी मिळाली आहे. ज्यांची श्रद्धा आहे त्यांनाच या गोष्टी पटतात, परंतु बाहेरच्या सुशिक्षित लोकांना हा एक प्रकारचा भ्रम वाटत असतो. आपण सर्व भक्ती मार्गाने जाणारे आहोत. आपल्या मार्गात आचरणावर, विचारांवर कोणी टीका केली तर आपण दुर्लक्ष केले पाहिजे. आजपर्यंत सर्व संतजन याच भक्तिमार्गाने गेले आहेत. हाच मार्ग अनादिकालापासून चालत आला आहे. केवळ पुस्तकी ज्ञान हे पोटार्थी असते. खरा ज्ञानमार्ग हा तुम्हाला कोणालाही झेपणार नाही. तुम्ही कोणीही त्याच्या वाटेला जाऊ नका. अर्धवट ज्ञानाने काहीही साध्य होत नाही. माणसाच्या जीवनात बऱ्याच नैसर्गिक आपत्ती येत असतात. शास्त्रज्ञ अशा आपत्तीचा परिणाम काय होईल हे निश्चितपणे सांगू शकत नाहीत. तसे पाहिले तर संकटे ही सर्वांवर म्हणजेच देवावर, मानवावर, त्याचप्रमाणे प्रत्यक्ष ग्रहांवर सुद्धा येत असतात. ग्रहांवर आलेली संकटे पृथ्वीलाही ग्रासून टाकीत असतात. संहारक देवता जेव्हा पूर्ण विकोपाला जातात तेव्हाच सृष्टीचा संहार होत असतो. उत्पत्ती, स्थिती, लय हे चक्र सृष्टीमध्ये सर्वत्र दिसून येते. प्रत्येक गोष्टीला या तीन अवस्था असतात. मनुष्याला बुद्धी कधीही नीट ठेवता येत नाही. मन विकाराकडे गेले की बुद्धीचा प्रभाव कमी होतो. मनुष्याच्या उंचीला ठराविक मर्यादा असते. त्या मर्यादेपेक्षा अधिक तो उंच जाऊ शकत नाही. मनुष्य धनाने मोठा होऊ शकतो, परंतु तेव्हा त्याला ईश्वराची आठवण राहत नाही. मनुष्य कसाही पैशाने धनाढ्य, मध्यम किंवा सर्वसाधारण असला तरी त्याच्यामागे दुःख हे लागलेलेच आहे. इसवी सन 2000 पर्यंत या विश्वात अनेक उलथापालथी होणार आहेत. भूकंप, पर्जन्य, वृष्टी, रोगराई, लढाया, यादवी, दुष्काळ यासारख्या अनेक गोष्टी घडून वित्तहानी व मनुष्यहानी होणार आहे.
हा प्रकार प्रत्येक शतकाच्या अखेरच्या दशकात होत असताना दिसून येतो. इसवी सन 2000 नंतरचा काळ हिंदू धर्माला चांगला येणार आहे. सर्वसाधारण मनुष्य मनाच्या पलीकडे जाऊ शकत नाही. नित्य ध्यानधारणा प्रत्येकाने करावी. तशी करणाऱ्या व्यक्तीला शक्ती प्राप्त होत असते व त्यामुळे त्या व्यक्तीला हळूहळू दिव्यदृष्टी प्राप्त होत असते. पूर्वीच्या काळी फ्रान्स देशात नॉस्ट्राडम्स नावाचा भवितव्यवेत्ता सुमारे 450 वर्षापूर्वी होऊन गेला. तो ध्यानधारणा करणारा व ज्योतिष सांगणारा होता. त्याने सुमारे इसवी सन 3500 पर्यंतची भविष्ये लिहून ठेवली आहेत. ती बरीचशी खरी होत आहेत. दिव्यदृष्टी असणाऱ्याचे व्यक्तिमत्व उत्कृष्टच असते. ध्यानधारणा ही मुळात भारतीय विद्या असून ऋग्वेदातील आहे. परदेशी माणसे त्यांच्या देशात बसून असे अंदाज वर्तवू लागले आहेत व तेही बरेचसे खरेच होऊ लागले आहेत. अखिल विश्वात हिंदू हाच धर्म कायम कार्यरत राहणार आहे व इतर सर्व धर्मातील माणसं हळूहळू त्यांच्या धर्मावर संकट आल्याने या हिंदू धर्मात येऊन सामील होणार आहेत. निसर्ग त्याचा समतोल ठेवतच असतो. निसर्गाचा समतोल टिकला नाही तर या पृथ्वीचे काही खरे नाही. हिंदू धर्माशी जे पंथ सलग राहतील ते मात्र पुढील हिंदू धर्माच्या अधिपत्याखाली मार्गक्रमण चालू ठेवतील. पुढील काळात संत तर येथे जन्माला येतीलच, शिवाय भगवंतही या पृथ्वीवर पुन्हा अवतार घेतील आणि या भारतभूमीचा उद्धार होईल. हिंदू धर्मात आज दिसत असलेला जातीयवाद त्या काळात नष्ट झालेला असेल. आम्हालाही ईश्वरी अनुभूती झालेली असल्याने दिव्य दृष्टी प्राप्त झालेली आहे. त्याच्याच आधाराने आम्हाला भूतकाळाचे व भविष्यकाळाचे ज्ञान झालेले असते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.